जाणं माहेराला जाणं, आज माहेराला जाणं, माहेराला जाणं, आज माहेराला जाणं, माहेराला जाणं, आज माहेराला जाणं.
हा जो माहेरला जाण्याचा आनंद होता ना बहिणाबाईचा, हा सुंदरच. सोपानदेवांमुळे अनेक गोष्टी आपल्याला कळल्या की सोपानदेव शिकले, पुढे प्राध्यापक झाले, नाशिकला गेले आणि एकदा ते नागपूरला गेले होते आणि नागपूरहून परत येताना भुसावळच्या स्टेशनवर त्यांना एक म्हातारी बाई दिसली आणि त्यांना असं वाटलं की अरे आईला भेटून गेलं पाहिजे, आता आपण जळगाव ओलांडून जाऊ. म्हणून ते जळगावला उतरून गेले, नाशिकला गेले नाही. आणि घरी पोहोचले चौधरीवाड्यात तर मोठा भाऊ ओंकार भेटला. अरे अरे मी तुला आत्ता तार केली, माईची तब्येत गैरी खराब आहे हो, तू कस काही पडला? म्हणलं नाही रे, मला माईची गैरी याद आली म्हणून आला. अरे माईची तब्येत गैरी खराब आहे हो. आणि बहिणाबाई सोपानदेव जेव्हा यायचे ना तेव्हा तेव्हा म्हणायची, सोपान्या तू कसा औषधासारखा येतो भो, तू आला ना मला गैर मस्त वाटतं. सोपानदेव आईजवळ गेले आणि म्हणाले, माय मी आला बरं पाय बरं, आता औषध सारखा आला बरं, तू आता बरी होशील. बहिणाबाई हसल्या आणि म्हणाल्या, नाही <laughs> आता औषध एक आगींच स्मशानाचं औषध आता. बहिणाबाईंनी असं म्हटलं आणि तीन डिसेंबर तीन डिसेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी बहिणाबाईंनी जग सोडलं. सोपानदेव थांबले आणि मग सगळे आवरावर करत असताना त्यांना त्यांच्या शाळेतलं सामान ठेवलेली त्यांची जुनी ट्रंक सापडली. ती ट्रंक शोधता शोधता त्यांना एक वही सापडली. बहिणाबाई जी गुणगुणायची, बहिणाबाई जी म्हणायची, तेव्हा लहान असताना सोपानदेव आणि त्यांचा मावस भाऊ हे वहीत लिहून ठेवायचे की आई काय गुणगुणते, आई काय म्हणते, त्या सगळ्या ओव्या, त्या सगळ्या कविता त्या वहीत लिहून ठेवायच्या. सोपानदेवांच्या हातात ती वही लागली आणि त्यांना एकदम खजिना गवसल्यासारखं झालं. पुढे सगळं आटोपलं आणि ते मुंबईला गेले आणि एकदा त्यांनी आचार्य अत्रेंना घाबरत घाबरत ती वही दिली की सर, ही माझी अशिक्षित आई आहे, पण तिच्या काही ओव्या आहेत, जरा बघता का तुम्हाला कशा वाटतात? आचार्य अत्रे वाचत गेले, वाचत गेले आणि ओरडले की अरे हे शंभर नंबरी सोनं आहे, हे सोनं महाराष्ट्रापासून लपवणं गुन्हा आहे. काय कविता आहे, मी माझ्या उभ्या आयुष्यात अशी कविता वाचलेली नाही. कोण आहे ते या बाई? ती बहिणाबाई. तिथून त्यांनी फोन केला आणि मग बहिणाबाईचं पुस्तक आलं आणि संपूर्ण महाराष्ट्र या बहिणाबाईच्या कवितेने वेडा झाला. आपल्या जुन्या गावातली, चौधरी वाड्यातली, एवढ्याशा घरात राहणारी एक कुणबीन बाई, काय तिचं मॅजिक आणि काय तिची कविता होती. असं काय होतं तिच्या कवितेत की ज्याच्यामुळे सगळ्यांना वेड लागलं. म्हणजे कवितेचे अभ्यासक तिच्याकडे बघून थक्क होतात. काय कविता होती? तर ती कविता एक अत्यंत सुंदर गाजलेली कविता आमच्या सुदीप्त सरकारच्या भवन्स कॉलेजच्या प्राचार्य आहेत, खरं म्हणजे त्या बंगाली आहेत, आणि बंगाली असताना सुद्धा त्या ज्या मराठीवर प्रेम करतात आणि बहिणाबाईवर प्रेम करतात त्याला तोड नाही. आमच्या मंजुषा भिडे उत्तम अभिनेत्री आहेत, संस्कृतच्या शिक्षिका आहेत, व्हॉलीबॉलच्या नॅशनल इंटरनॅशनल प्लेअर आहेत, रेफरी आहेत, अतिशय उत्तम. त्या दोघी जणी एक गीत सादर करतील.
अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाने टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाने टांगला. तिची उलुशीच चोच, तेच दात तेच ओठ. तिची उलुशीच चोच, तेच दात तेच ओठ. तुले दिले रे देवान.